महाराष्ट्रासह देशात सुप्रसिद्ध असलेल्या चंदुकाका सराफ या सोन्या चांदीच्या अहमदनगर शाखेच्या वतीने सोनं व हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन रणरागिणी फाउंडेशनच्या संस्थापिका व भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या जिल्हाध्यक्षा रोहिणीताई पवार यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. हे प्रदर्शन 7 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट 2025 या कालावधीत दररोज सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेत खुले असणार आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या संयोजिका राजश्रीताई पोटे, साई ग्रामीण सेवाभावी संस्था हेमलता कांबळे, रणरागिणी महिला मंडळ रेणुका वराडे, रेखा डोळस, दीपाली उदमले, विमल वाघचौरे, मनोज गोयल, मानवसेवा संस्था प्रकाश तांबडे, चंदुकाका सराफचे व्यवस्थापक गणेश निकम, त्यांचा स्टाफ, विविध मान्यवर, ग्राहक व संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रथम चंदुकाका सराफच्या वतीने सौ रोहिणीताई पवार यांचे शॉल देऊन स्वागत केले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रदर्शनात आधुनिक व पारंपरिक अशा प्रकारचे दर्जेदार सोने आणि हिऱ्यांचे आकर्षक दागिने ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यासोबतच खरेदीवर विशेष सवलती व आकर्षक ऑफर्सही देण्यात येत आहेत. यावेळी बोलताना रोहिणीताई पवार म्हणाल्या, माझ्यासारख्या एका समाजसेवी कार्यकर्तीला या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्याचा योग आला व माझा बहुमान केला, हे मी माझे भाग्य समजते. चंदुकाका सराफ हे विश्वसनीयतेचे प्रतीक बनलेली संस्था आहे. स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालणारे दर्जेदार आणि वैविध्यपूर्ण दागिने या प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत. ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सौ पवार यांनी केलंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.